महापालिकेची निवडणूक हितेंद्र ठाकूरांचीच भूमिका निर्णायक ठरणार. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. Vasai Virar महानगरपालिकेच्या निवडणुकीत यापूर्वीचे सत्ताधारी हितेंद्र ठाकूर यांचीच भूमिका निर्णायक ठरणार आहे. हितेंद्र ठाकूर काय धोरण राबवतात यावर सर्व अवलंबून आहे. हितेंद्र ठाकूरांचा राजकीय अहंकार त्यांनी आता बाजूला ठेवलेला आहे. गुणवत्तेवर आधारित राजकारण करून लवचिक भूमिका घेऊन आपल्या आणि विरोधी पक्षातलाही कार्यकर्ता सोबत ठेवण्याचे धोरण ठाकूरांनी राबवलेलं आहे. निवडणूक प्रचारात वसईच्या विकासाच्या प्रश्नावर म्हणजेच विकास आराखड्यानुसार होणाऱ्या विकासाच्या प्रश्नावर हितेंद्र ठाकूर भूमिका मांडू शकत नाहीत आणि भाजपही विकास आराखड्यानुसार होणाऱ्या विकासाच्या प्रश्नावर भूमिका मांडू शकत नाही. त्यामुळे कार्यकर्त्यांना भुलवणं कुणाला अधिक शक्य आहे यालाच विशेष महत्त्व प्राप्त होणार आहे. हितेंद्र ठाकूरांचा राजकारणातील अनुभव, ठाकूरांकडे असलेलं व्यवस्थापन, कार्यकर्त्यांचं संख्याबळ या सर्व मुद्द्यावर विचार करता महानगरपालिकेच्या निवडणुकीत हितेंद्र ठाकूरांचीच भूमिका निर्णायक ठरणार आहे.
सत्ता परिवर्तनानंतर भाजपमध्ये वसईकरांना पाठ दाखवण्याचा कार्यक्रम सुरू आहे. ठाकूरांच्या राजवटीला नाकारणारा मतदार वसईत मोठ्या संख्येने होता. त्यामुळे बदलासाठी वसईकरांनी भाजपला संधी दिली. जे मतदार भाजपच्या विचारधारेचे नाहीत त्यांनी भाजपला मतदान केलं. जे कार्यकर्ते भाजपच्या विचारधारेचे नाहीत त्यांनी सुद्धा भाजपला मतदान व्हावं याकरता त्यांच्या क्षमतेनुसार चळवळ केली. संघ, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, दुर्गा वाहिनी अशा विविध संघटना आणि भाजपच्या संघटनेच्या बळावर भाजपकडून ठाकूरांचा पराभव होणार नव्हता. भाजपकडे ती क्षमताच नव्हती. परंतु वसईत ठाकूरांच्या विरोधात नाराजीचं, संतापाचं एक वादळ घोंगावत होतं. त्या वैचारिक उठावाच्या वादळाने विधानसभा निवडणुकीत भाजपला पर्याय म्हणून स्वीकारलं. भाजपचे दोन पदाधिकारी भाजपच्याच पराभवासाठी भाजपच्याच प्रचारात गोंधळ घालत होते. कुणाला कार्यकर्त्यांसाठी आलेल्या रसदीमध्ये रस होता तर कुणाला आपलं अस्तित्व संपेल या भीतीपोटी कुणासाठी तरी काम करण्यात रस होता. अशा भाजपचा vasai विधानसभेत अनपेक्षित विजय झाला. एकूण संपूर्ण वसईत ठाकूरांचा पराभव झाला. हितेंद्र ठाकूर, त्यांचे पुत्र क्षितिज ठाकूर यांच्यातील अहंकाराने कमालीची परिसीमा गाठली होती. त्यामुळे ठाकूरांचा तिन्ही विधानसभा मतदारसंघात पराभव झाला. परंतु पराभवानंतर हितेंद्र ठाकूरांच्या भूमिकेमध्ये झालेला बदल, त्यांचं बदललेलं राजकीय धोरण, हितेंद्र ठाकूरांची संयमाने आणि विश्वासाने राजकारण करण्याची क्षमता यामुळे हितेंद्र ठाकूरांचीच भूमिका vasai virar महापालिकेमध्ये निर्णायक ठरणार आहे.
भाजपचे दोन आमदार वसईत अनपेक्षितपणे जिंकून आले. मतदारांनी बदल करण्याच्या घेतलेल्या निर्णयामुळे सत्ता बदल होऊ शकला. vasai आणि नालासोपारा या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये विकासाच्या मुद्द्यावर भूमिका घेऊन निवडणूक जिंकण्याचे धोरण भाजपने कधीच राबवले नाही. दुसऱ्या बाजूला विधानसभा जिंकण्याच्या दृष्टीने संघटना बांधणी करून नगरसेवक पदासाठी कार्यकर्ते सक्षम करण्याचं धोरण भाजपने कधीच राबवले नव्हते.
भाजपमध्ये छोट्या छोट्या नेत्यांमध्ये आपल्याच पक्षातील नेत्यांचे राजकीय नुकसान करण्याची स्पर्धा यापूर्वी होती आणि आताही आहे. त्यामुळे सत्ताबदल झाल्यानंतर भाजपच्या संघटनात्मक ताकदीत फारशी वाढ होऊ शकली नाही. दुर्दैवाने विधानसभा निवडणुकीनंतर भाजपच्या नेत्यांमध्ये आपणच पक्षाचे मालक आहोत असा अहंकार निर्माण झाला असून काही नेते आणि त्यांचे कुटुंबीय प्रशासनाचा वापर करून आर्थिक लाभ घेण्याच्या स्पर्धेत धावत आहेत. मी म्हणजेच भाजप आणि मी करेन तेच भाजप अशा अहंकारी विश्वात भाजपचे नेते आकंठ बुडालेले आहेत. ज्यांना भाजपने निवडून आणलं तेच आता भाजपला डोईजड झालेले आहेत. त्यामुळे रवींद्र चव्हाण यांनी तिसरा डोळा उघडला नाही आणि भाजपच्या स्थानिक नेत्यांवर भरोसा केला तर महापालिका निवडणुकीमध्ये हितेंद्र ठाकूरांच्या पुढे भाजपचा टिकाव लागणार नाही.
हितेंद्र ठाकूर सत्तेत नाहीत. हितेंद्र ठाकूरांकडे एकही आमदार नाही, परंतु वसईच्या राजकीय पटलावर हितेंद्र ठाकूरांचाच प्रभाव आहे. हितेंद्र ठाकूरांच्या वतनदारांनी ठाकूरांच्या धोरणानुसार बिल्डरांच्या सोयीचं, ठेकेदारांच्या सोयीचं जे राजकारण केलं, त्यामुळे वसईकर जनता ठाकूरांच्या विरोधात गेली. भाजपचे आमदार पालिकेच्या प्रशासनासोबत, राज्याच्या प्रशासनासोबत समन्वय साधून सिटी स्कॅनची मशीन आणू शकले नाही, पदपथ मोकळे करू शकले नाहीत, मुख्य रस्ते अतिक्रमणमुक्त करू शकले नाहीत. या पलीकडे ठेकेदाराच्या आणि फायद्याच्या व्यवहाराचे पोवाडे गायले जात आहेत. आपल्याच पक्षाचे आमदार भ्रष्ट अधिकाऱ्यांसाठीच काम करत असल्याची खेदाने कबुली देण्याची वेळ भाजपच्या कार्यकर्त्यांवर आली आहे. सफाईचा ठेका स्थगित होतो, नव्याने मंजूर होतो, पुन्हा रद्द होतो. या गोंधळात पूर्णपणे अर्थकारण अंतर्भूत आहे. जे बेकायदा बांधकाम माफिया हितेंद्र ठाकूरांच्या पक्षाच्या सावलीत राहून बांधकाम करत होते, ते बेकायदा बांधकाम माफिया पर्यावरण बदलल्यानंतर पक्षाने स्थलांतर करावं, त्या पद्धतीने बेकायदा बांधकाम माफिया शिंदेच्या शिवसेनेच्या आश्रयाला गेले आहेत. पेल्हार आणि परिसरात बेकायदा बांधकामांमुळे रोज हिंदुत्व उद्ध्वस्त होत आहे. इर्शाद खान, अर्शद चौधरी असे बेकायदा बांधकाम माफिया शिंदेच्या सेनेचे कार्यकर्ते बनून बेकायदा बांधकामं करत आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकाल, हे इर्शाद खान यांचं बेकायदा बांधकाम तुटत असताना अभिषेक नावाच्या राजकीय दलालाने शिंदेच्या नेत्याला फोन लावून दिला आणि या बांधकामास छिद्र पाडून बेकायदा बांधकाम निष्कासित केल्याचा खोटा देखावा पालिकेने तयार केला. तेच बांधकाम पूर्ण करून त्या ठिकाणी इर्शाद खान आता नव्याने बेकायदा बांधकाम करत आहे. मुद्दा असा की बेकायदा बांधकामांना संरक्षण देण्याच्या ठाकूरांच्या भूमिकेला वसईकरांचा विरोध होता. ठाकूरांच्या काळात झेडझेडच्या खंडणीची रक्कम दोनशे रुपये होती, आता ती रक्कम दोनशे साठ रुपयांवर पोहोचली आहे. वसईकरांनी सत्ता बदल केल्यानंतर महायुतीच्या नेत्यांनी वसईकरांच्या पदरी अपेक्षाभंगाचा वरवंटा दिला आहे. या सर्व परिस्थितीला पराभवानंतर अहंकारातून बाहेर आलेले हितेंद्र ठाकूर कसं उत्तर देतात यावर vasai virar महापालिकेच्या निवडणुकीची रंगत ठरणार आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि अशा विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.